तुमचं मन जे विचार करत तेच घडत तुम्ही मनातनं जे ठरवता तेच निर्माण होत या जगातली कुठलीही गोष्ट तुमच्यावर परिणामच करू शकत नाही तुमच्या मनातला विचारच तुमच्या मनावर परिणाम करतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे त्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट स्वतःला घडवायचं असेल तर आधी स्वतःच्या मनाला घडवलं पाहिजे हे सगळ्यात गरजेचं आहे सगळ्यात सामर्थ्यशाली जर कुठली गोष्ट असेल ज्याला मी अनलिमिटेड पॉवर बँक म्हणतो ती आहे तुमचं मन, मन। सगळ्यात महत्वाची गोष्ट ताकदवान मन एका कैद्याला मृत्यूदंडाची शिक्षा झाली आता मृत्यूदंड देणं म्हणजे त्याला फासावर चढवणं पण काही शास्त्रज्ञांना प्रयोग करायचे होते त्यांनी न्यायमूर्तींना विनंती केली की या कैद्याला फासावर चढवून मृत्यूदंड देण्यापेक्षा याला विषारी सर्पाचा दंश देऊन आपण मृत्यूदंड देऊया न्यायमूर्तीने मान्यता दिली त्याच दिवशी त्या कैद्याला सांगितलं परवा सकाळी अकरा वाजता तुला विषारी सर्पाचा दंश होईल आणि तू मरशील तुला मृत्यूदंड दिला जाईल दोन दिवस त्या कैद्याच्या डोक्यात एकच विचार होला की मला आता विषारी सर्पाचा दंश होईल आणि मी मरेन विषारी सर्पाचा दंश होईल आणि मी मरेन मृत्यूदंडाची वेळ जवळ आली दहा वाजले सगळे शास्त्रज्ञ ते सगळे अधिकारी गोळा झाले त्या कैद्याच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि त्याला सांगितलं आता काही क्षणात तुला विषारी सर्पाचा दंश होईल आणि तू मरशील पण प्रत्यक्षात त्याला विषारी सर्पाचा दंश करायच्या ऐवजी शास्त्रज्ञांनी दोन टाचण्या घेतल्या आणि दोन टाचण्या त्याला टोचल्या त्याला वाटलं झाला विषारी सर्पाचा दंश झाला अर्ध्या तासात त्याच्या तोंडातून फेस आला आणि पुढच्या दीड तासात शरीर काळ निळ पडून तो मरण पावला प्रत्यक्षात विषारी सर्प चावलावता का विषारी सर्प तुम्हाला मारत नाही तुमच्या मनातला विचार तुम्हाला मारून टाकतो ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुम्ही सकारात्मक विचार केला तर सगळं सकारात्मक घडेल तुम्ही नकारात्मक विचार केला तर नकारात्मकच घडेल हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे तुम्ही कोण आहात काही फरक पडत नाही तुम्ही विचार काय करता याने फरक पडतो तुम्ही आता कोण आहात काही महत्वाचं नाही तुम्ही उद्या कोण बनणार ते सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे तुमच्या मनात ठरवून घ्या मला काय व्हायचंय काय व्हायचंय जे ठरवाल ते तुम्ही होणारच जगातली कुठलीही शक्ती त्याला रोखू शकत नाही ही, ही गोष्ट पहिली लक्षात असू द्या अनलिमिटेड पॉवर बँक काही करू शकता तुम्ही काही तुमच्या मनात तेवढं सामर्थ्य आहे प्रचंड सामर्थ्य अति प्रचंड सामर्थ्य आहे एका प्रश्नाचं मला उत्तर द्या जंगलातला सगळ्यात उंच प्राणी कोण जिराफ जंगलातला सगळ्यात धूर्त आणि हुशार प्राणी कोण कोल्हा जंगलातला सगळ्यात ढिप्पाड ताकदवान प्राणी कोण हत्ती आणि जंगलातला सगळ्यात वेगवान प्राणी कोण चित्ता आणि जंगलचा राजा कोण का सिंह का तो जिराफासारखा उंच नाही हत्ती हत्तीसारखा धिप्पाड नाही चित्त्यासारखा वेगवान नाही कोल्यासारखा हुशार नाही मग सिंह राजा का सिंहला कुणीतरी विचारत तू राजा का सिंह म्हणतो मला वाटतं म्हणून सिंह राजा का त्याला वाटतं म्हणून प्रश्न हा आहे की तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय व्हायचं ते तुम्ही होणार वाटणं महत्वाचं आहे तुमच्या आई वडिलांना काय वाटतं अजिबात महत्वाचं नाही तुमच्या टीचर्सना काय वाटतं अजिबात महत्वाचं नाही तुम्हाला काय वाटतं ते सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे सगळ्यात महत्त्वाचं ते वाटणं पहिल्यांदा घडू द्या ज्याला स्वतःच ध्येय लवकर ठरवता आलं त्याला अफाट उंची गाठता आली सचिन तेंडुलकरला इयत्ता चौथीमध्ये कळालं आपण उत्तम फलंदाजी करू शकतो त्याच्या वडिलांनी सांगितलं तुला हे करायचं आहे ना कर सचिन तेंडुलकर खेळत राहिला खेळत राहिला सोळाव्या वर्षी मैदानावर उतरला जागतिक कीर्तीचा फलंदाज झाला इरफान पठाण नववीत असताना क्रिकेट खेळायला लागला तोही भारतीय संघात गेला पण सचिन तेंडुलकर इतकं यश त्याच्या वाट्याला नाही आलं का सुरुवात उशिरा झाली जेवढ्या लवकर सुरुवात कराल तितके अधिक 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 तुम्ही उंचीवर जाल हाच काळ आहे तुम्ही ठरवून घ्या काय व्हायचं आहे ठरवून घ्या अफाट ताकदीचे व्हाल अफाट उंचीवर जाल सगळ्यात महत्वाचं आहे ते सगळ्यात एका राज्याचा प्रधान जंगलातनं निघाला होता त्याच वेळी त्याचं लक्ष एका झाडावर गेलं त्या झाडावर एक गुराख्याचा पोरगा त्या झाडाची फांदी छटत होता त्याच्याकडे बघून प्रदानाला हसू फुटलं याचं कारण तो गुराख्याचा पोरगा ज्या फांदीवर बसला होता तीच फांदी कुराडीने तोडत होता प्रदानाच्या लक्षात आलं पुरता मंद दिसतोय ज्या फांदीवर बसलाय तीच फांदी तोडतोय याला बहुतेक डोक्याचा भाग दिसत नाहीये आणि खरं होतं तो, तो मंदच होता अडाणी होता अज्ञानी होता पण दिसायला राजबिंडा होता देखना होता त्याच्या त्या रूपाकडे बघितलं आणि त्या प्रधानाला एक कल्पना सुचली काही दिवसापूर्वीच त्या राज्याच्या राजकन्येनं या प्रधानाचा घोर अपमान केला होता त्याला राजकन्याचा बदला घ्यायचा होता राजकन्या अत्यंत विद्वान संस्कृत पंडित होती बदला घ्यायला त्याला हा गुराक्याचा पोर योग्य वाटला त्याने त्या गुराक्याच्या पोरला खाली उतरवलं त्याला सांगितलं तू अडाणी आहेस कुणाला सांगू नको तुला काही येत नाही कुठं बोलू नकोस तू मंद आहेस तोंड चुकडू नको मी तुला राजपुत्राचं रूप देईन आणि राजा हो पुढं तू अत्यंत विद्वान पंडित आहे म्हणून सांगेन फक्त हो म्हण या गुराक्याच्या पोराला त्या प्रधानानं अत्यंत राजविंड्या राजपुत्राचं रूप दिलं आणि अत्यंत विद्वान पंडित म्हणून त्यांनी राजासमोर त्याला हजर केलं आपल्या विद्वान राजकन्येसाठी याच्यासारखा दुसरा विद्वान वर मिळणार नाही हे त्यांनी राजाला पटवून दिलं राजकन्येलाही मान्य झालं लग्न झालं आणि एकांतात या राजकन्येनं आपल्या या विद्वान पतीला प्रश्न विचारला अस्थि कश्चित वाघविशेष त्याला काहीच कळेना असती कशी वाघविशेष प्रश्न संस्कृत मध नाही तुम्हाला वाङ्मयाच काही विशेष ज्ञान आहे का अ त्याला कसलंच ज्ञान नव्हतं वाङम याच कसलं विशेष ज्ञान त्याला काही कळे ना तो नुसताच अ काही वेळानंतर राजकन्याला कळलं याला काही येत नाही हा मंदबुद्धी आहे हा अडाणी आहे हा अज्ञानी आहे आपली फसवणूक आहे की राजकन्या त्याला अधवा थदुवा बोलायला लागली तिनं त्याचा प्रचंड अपमान केला तसा तो गोराक्याचा पोर पेटून उठला आणि राजकन्याला म्हणाला आता निघतोय परत येईन ना विद्वान पंडित म्हणून परत येईन आणि त्याच क्षणी त्या गोराक्याच्या पोरानं राजवाडा सोडला आणि जंगलची वाट धरली जंगलात तो ज्ञानसाधना करत राहिला अखंड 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 ज्ञानसाधना काली मातेच्या मंदिरात ज्ञानसाधना केली म्हणून कालिदास झालेला तो गोराक्याचा पोर कवी कुलभूषण महाकवी कालिदास ठरला गुराख्याचा पोर जर कवी कुलभूषण होत असेल तर या जगात कुणाला कसलीच अडचण नाही कुणी काहीही घडू शकत कुणी काहीही बनवू शकत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट फक्त निश्चय हवा निश्चयाचा दृढनिश्चय व्हायला हवा दृढ निश्चय तुम्हाला झपाटले पण देतो झपाटले पण तुम्हाला समर्पण करायला भाग पाडत आणि समर्पण तुम्हाला यश देत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ध्येय ठरवा काय करायचं आहे आणि झोकून द्या स्वतःला तुम्ही कोण आहात काही फरक पडत नाही अजिबात पडत नाही शिक्षक वर्गातनं दिलेला उतारा तपासत होते एका मुलानं तो उतारा आणला नव्हता शिक्षक चिडले हात पुढं कर छड्या मारत निघालेले त्या मुलानं हातफुड केला पण छडी मारणार तो तर शिक्षक आणि त्या मुलाच्या हाताकडे बघितलं आणि त्याचा हात बघितल्यावर त्यांनी उगारलेली छडी माघारी घेतली आणि त्या मुलाला म्हणाले तुला मारून तरी काय उपयोग आहे तुझ्या हातावर विद्येची रेषाच नाही त्या मुलाला वाईट वाटलं त्यानं शिक्षकांना विचारलं गुरुजी हातावर विद्याची रेषा कुठं असते गुरुजीने सांगितलं इथं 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 रेषा असते तुझ्या हातावर नाहीच आहे ती उपयोग काय तुला मारून तरी अचानक काय वाटलं कुणा मुलगा सरकन वर्गाच्या बाहेर गेला पाच मिनिटांनी परत आला त्यावेळी त्याचा हात रक्ताळलेला होता गुरुजींनी विचारलं हे काय तो मुलगा म्हणाला त्या नियंत्र्यानं जी विद्येची रेष माझ्या हातावर काढली नाही ती मी बाहेर जाऊन चाकून काढून आलोय आता मला विद्या घेण्यापासून कुणी रोखू शकणार नाही कुणीच रोखू शकणार नाही हातावर विद्याची रेष काढणारा तो मुलगा पुढे व्याकरणाचार्य पाणिनी म्हणून प्रसिद्धी झाला अशक्य काय आहे अशक्य काय आहे काही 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 अशक्य नाही अजिबात नाही तुमच्याकडं काय आहे काही नाही याच्याही पेक्षा तुम्हाला काय वाटतं हे महत्वाचं आहे सगळ्यात महत्वाच खर तर मन सामर्थ्याशाली इतकं असतं त्या मनाचं सामर्थ्य इतकं प्रचंड तुम्ही काही करू शकता एक मुलगा जो आंधळा होता दिसतच नव्हतं त्याला आंधळा आहे कामाचा नाही म्हणून त्याला घरातल्यानी सरळ हकलून दिला पण तो भगवान श्रीकृष्णाची उत्तम अभंग रचना करायचा त्याचा आवाज अत्यंत इतका गोड की साक्षात भगवान श्रीकृष्ण प्रकट व्हावेत की काय असा भास त्याच्या शब्दातून होत राहायचा पण घरच्यांनी हकलून दिलेला रस्त्यावरच्या एका झाडाखाली बसून भगवान श्रीकृष्णांचे अभंग म्हणायचा माणसं भारावून जायची त्याचं ऐकत राहायची एकदा एका ज्येष्ठांनी सांगितलं अरे इथं झाडाखाली बसून भजन म्हणण्यापेक्षा या आग्रा मथुरा रस्त्यावर श्रीकृष्णांची अनेक मंदिरं आहेत त्यातल्या कुठल्या तरी एका मंदिरात जा, जा। तो मुलगा उठला श्रीकृष्णांच्या मंदिरात जाऊन बसला तिथं अभंग म्हणायचा भजन करायचा लोक प्रभावित व्हायची एके दिवशी सकाळी पुजाऱ्यांनी पुजारची आटपली भगवान श्रीकृष्णांची वस्त्र बदलली आणि तो बाहेर निघाला आणि त्याच वेळी हा आंधळा मुलगा पुजाऱ्यांना म्हणाला पुजारीजी एक सांगू का बोल ना नाही तुम्ही आज भगवान श्रीकृष्णांना पिवळी वस्त्र घातलीत ती भगवान श्रीकृष्णांना अजिबात आश्चर्य वाटलं अरे तुला डोळे नाहीयेत तुला दिसत नाही तुला कसं कळलं मी भगवान श्रीकृष्णांना पिवळी वस्त्र घातलीत तो मुलगा म्हटला कळतो मला दुसऱ्या दिवशी पुजारीनी भगवान श्रीकृष्णांना हिरवी वस्त्र चढवली आणि पुजारी निघाले तसा तो आंधळा मुलगा म्हणाला पुजारी भगवान श्रीकृष्णांना हिरवी वस्त्र छान दिसतायत त्या पुजाऱ्याला आश्चर्य वाटलं रे तुला दिसतय कस दिसत हो तिसऱ्या दिवशी पुजाऱ्यानी वस्त्र घालता भगवान श्रीकृष्णाला झाडांची पानच वस्त्र म्हणून बांधली आणि तो पुढे निघाला तसा हा आंधळा मुलगा म्हणाला पुजारीजी भगवान श्रीकृष्ण पण गरीब झाले वाटत झाडाची पानं बांधून राहायला लागलेत आता मात्र पुजाऱ्याला काही कळे ना अरे तुला डोळे नाही दृष्टी नाही तू आहे तुला कळताय कस आणि तो आंधळा मुलगा म्हणाला तनकी आखे नाही है तो क्या मनकी आखे तो है दृष्टीहीन असणाऱ्या त्या मुलानं भगवान श्रीकृष्णांना साक्षात बघितलं त्यांचं वर्णन त्यांनी केलं तो, के तो आंधळा मुलगा संत सूरदास म्हणून पुढं प्रसिद्धी झाला आम्ही दहावीत असताना टीव्हीवर रामायण मालिका लागायची ते पहिलं गाणं सुरू झालं की रस्त्यावरची सगळी माणसं पटापटापटा टीव्ही पुढे जाऊन बसायची ते अत्यंत लोकप्रिय शीर्षक गीत संगीतबद्ध कुणी केलं होतं माहिती आहे रवींद्र जैन दोन्ही डोळ्यांनी आंधळे होते बितोवेन नावाचा जागतिक कीर्तीचा संगीतकार ज्याचं संगीत, संगीत आजही जगाला वेड करत तो बितोवेन दोन्ही कानाने पहिरा होता त्याला काहीही ऐकू येत नव्हतं काहीच ज्याला स्वतःला ऐकू येत नाही तो बितोवेन इतरांचे कान तृप्त करणारा संगीतकार झाला काय विलक्षण असेल एक खेळाडू तरुण मुलगी रेल्वेने निघालीये अचानक काही गुंडांची तिच्यावर नजर पडते तिच्या गळ्यातल्या सोन्याच्या चैनकडं चा, त्यांचं लक्ष जातं की हिसकावण्यासाठी ते धडपड करतात ती तरुण मुलगी खेळाडू त्या गुंडांचा प्रतिकार करते चिडलेल्या गुंड तिला सरळ ढकलतात ती समोरच्या रुळावर पडते भरगाव वेगानं दुसरी रेल्वे येते तिच्या पायावरनं सरकन जात तिचा पाय काढावा लागतो खेळाडू असलेली तरुणी आता मैदानावर उतरू शकणार नसते पण ती हरली नाही पाय असलेली माणसं जे करू शकत नाहीत ते मी पाय नसताना करेन असा निश्चय तिनं केला आणि एका पायाच्या बळावर तिनं अशक्य कोटीतलं कार्य केलं तिनं एव्हरेस्ट सर केला एका पायावर एव्हरेस्ट सर करणारी ती अरुणिमा सिन्हा सांगते तुमच्याकडं काय आहे किंवा काय नाही हे महत्वाचं नाही तुम्हाला काय वाटत ते महत्वाचं आहे तुम्ही ते करू शकता करू शकता एरिक वेहनेअर दोन्ही डोळ्यांनी आंधळा आहे त्याला दिसतच नाही जगातला पहिला अंध व्यक्ती आहे ज्यांनी एव्हरेस्ट सर केला पत्रकारन त्याला विचारलं अ तुम्ही आंधळे तुम्हाला दिसत नाही मग तुम्ही एव्हरेस्ट कसं का काय सर केला एरिक वेहनेयर म्हटला म्हणूनच केला आंधळा आहे म्हणूनच केला म्हणले म्हणजे नाही मला अडचणी दिसल्याच नाहीत ना माणसाचं लक्ष ज्यावेळी अडचणींकडे असत त्यावेळी तो अडचणीतच अडकून पडतो मला दिसत नाही त्यामुळे मला अडचणीच दिसल्या नाहीत मला फक्त माझं ध्येय दिसत होत म्हणून मी पोहोचलो अशक्य काही नाही या जगात काहीही अशक्य नाही आंधळी असणारी माणसं विक्रम करतात पाय नसलेली माणसं एव्हरेस्ट चढतात आपल्याला कठीण काय आहे धडधाकटा होत आपण अडचण काय आहे काहीही करू शकतो काहीही विश्वास हवा आपल्यावर Yes, I can. मी करेन करेनच सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो हा सगळ्यात महत्वाचा आय कॅन मी करेन शाळेचा निकाल लागला अनेक विद्यार्थी सरांकडे गेला सर दुसरा नंबर कोणाचा आलाय सर म्हटले अरे पहिला नंबर कुणाचा आलाय असं विचारायचं असतं तू दुसरा नंबर कुणाचा आलाय असं कसा विचारतो तसा तो मुलगा म्हंटला सर पहिला नंबर माझाच येणार ते मला माहिती आहे दुसरा कुणाचा आला ते सांगा याला आत्मविश्वास म्हणतात त्या मुलाचं नाव होतं विनायक दामोदर सावरकर आत्मविश्वास पहिला मीच आहे दुसरा कोण आहे ते सांगा हा आत्म मी करेन करेन आय कॅन आत्मविश्वासातून ऍटिट्यूड जन्माला येतो दृष्टिकोन हा आत्मविश्वास हवा सगळ्यात महत्वाचा एकदा निश्चय झाला अशक्य काही नाही हे कळालं की मग आपण काहीही करू शकतो फक्त एक जे ठरलंय तेच करा पर्याय ठेवू नका अजिबात ठेवायचं नाहीत अजिबात नाहीत आमची हल्लीची अडचण काय झाली माहितीये मी परवा एका मुलाला सहज विचारलं काय रे शंभर मीटर पळशील का तो पाच मिनटं माझ्याकडेच बघत बसला अरे म्हटलं शंभर मीटर पळशील का मग त्याने हळूच विचारलं शंभर मीटर म्हणजे किती मला लक्षात आलं मी म्हटलं अरे तू काही खेळ बिळ खेळतोस का नाही म्हटलं सगळे खेळ खेळतो क्रिकेट खेळतो फुटबॉल खेळतो हॉलीबॉल खेळतो बॅडमिंटन खेळतो म्हटलं मग एवढे सगळे खेळ खेळतो दिवसभर मैदानावरच असतोस काय तू म्हटलं मैदानावर नाही मोबाईलवर खेळतो म्हटलं मग बरोबर आहे तुला शंभर मीटर कळणारच नाही मग त्याला सांगितलं इथून तिथपर्यंतचे अंतर आहे त्याला शंभर मीटर म्हणायचं पळशील का म्हटलं करतो प्रयत्न आता तुला काय पाच किलोमीटर सांगतोय का पळायला शंभर मीटर तो म्हटलं करतो ना प्रयत्न मग त्याला मी विचारलं बरं मला सांग हे शंभर मीटर अंतर पार करायला तुला किती वेळ लागेल तो पाच मिनिटं अंतरच बघत बसला अरे म्हटलं सांग ना मग हळूच म्हटला पाच मिनिटं तरी लागतील शंभर मीटर ला पाच मिनटं अरे ऑलिम्पिकमध्ये हुसेन बोल्टचं रेकॉर्ड नऊ पॉईंट अठ्याण्णव सेकंदाचा आहे हुसेन बोल्ट दहा सेकंदात शंभर मीटर पळतो तू पंधरा सेकंद मन वीस सेकंद मन पंचवीस सेकंद मन, का पाच मिनिटं माझं मला माहिती आहे ना अरे तुला सांगितलं ना पाच मिनिटं लागतील मला सुचायच बंद झालं तेवढ्या त्याचा त्या मित्र धावत आला ए पळ कुत्रा पिसाळलाय एवढ्या भयान वेगात पळत सुटला सात सेकंदात शंभर मीटर मी त्याला म्हटलं तू तर हुसेन बोलचो रेकॉर्ड मोडलंस त्याला दहा सेकंद लागतात तू सातच सेकंदात पळलास म्हटला मग मा कुत्र माग लागला होता ला। म्हणजे सात सेकंदात शंभर मीटर पळायची क्षमता तुमच्यात आहे बाहेर कधी आली संकट आलं तेव्हा मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत संकटांचं स्वागत करायला हवं संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत संकट तुमची उंची वाढवायला येतात अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात संकट अडचणी अडथळे यायलाच हव्यात कारण त्याच तुम्हाला घडवतात ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे सगळ्यात मोठी या जगात असा कुणी नाही ज्याला संघर्षाशिवाय काही मिळालंय कुणी कुणी नाही संधी नशिबाने मिळते पण यश नशिबाने मिळत नाही अजिबात नाही तुम्ही भाग्यवान आहात तुम्हाला असे आई वडील की जे तुम्हाला शिकवू इच्छितात जे तुम्हाला काही बनवू इच्छितात तुम्ही भाग्यवान आहात तुम्हाला लोकसेवा स्कूल सारखं स्कूल लाभलंय जे तुमच्यातनं विक्रम वीर तयार करू इच्छितात नशिब आहे तुम्ही पण संधी नशिबाने मिळेल यश नाही त्यासाठी तुम्हाला संघर्षच करावा लागेल त्यासाठी तुम्हाला कष्ट करावेच लागतील ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सगळ्यात